shree Swami Samarth. कधीकधी आयुष्यामध्ये आपण खूप काही विचार करत बसतो, छोट्या छोट्या गोष्टींचा खूप सारा असा विचार करत बसतो. पण असे काही काही शब्द असतात, त्या काही काही शब्दांमध्ये असे खरेच अर्थ असतात. तर असा एक शब्द आहे, नीट पुढं बघून चाल. म्हटलं तर साधेसे चार शब्द, पण आपण कधी त्यावर विचार केलाय? खरंच आयुष्यात हे आचरायला जमलं तर अक्षरशः निम्मी लढाई जिंकल्यातच जमा होईल. आपण तर भूतकाळाचे संदर्भ घेतच भविष्याची वाट चालत राहतो आणि कदाचित आपलीच वाट खडतर करून ठेवतो. भूतकाळातल्या अनुभूतीसोबत मनात जागलेला राग, द्वेष, मान-अपमान, मत्सर, सूड अशा भावना अगदी असोशीने जपून ठेवतो. त्यांना जोपासत मागे वळून पाहत राहताना पुढे जाण्याचा विचारही आपल्या मनामध्ये येत नाही. तर मनात आलं की आपलं मन सतत त्याच त्याच गोष्टींचा विचार करत राहतं. तर असं न करता पुढे जायचं असेल तर मागचं मागंच सोडून दिलं पाहिजे. मागं वळूनही न पाहता लक्षपूर्वक पुढचीच वाटचाल केली पाहिजे. पण आपण त्याच त्याच गोष्टींचा विचार करत बसतो आणि पुढे जाण्याचं राहून जातं. मग किती सहजतेने उरात मोकळा श्वास भरून बसतो, भरून घेत नव्यानं जगण्याचा सगळ्या मिती आणि अहंकार जोपासत न बसता पुढचा विचार करत वर्तमान काळामध्ये जगलं पाहिजे. भविष्यकाळाचा विचारही केला पाहिजे, पण आजमावत सुखाचा प्रवास घडेल. स्वच्छ समोरचा रस्ता आणि आपली सरळ चाल सगळंच किती सोपं होऊन जाईल ना.